फौजी हा चित्रपट ऑफकोर्स नावावरून असे की तो एका फौजी बांधवांच्या जीवनावर आधारित असलेला हा चित्रपट आहे याच्यामध्ये फार अत्यंत महत्वाची माझी भूमिका आहे ती म्हणजे एका फौजीच्या पत्नीची भूमिका मी याच्यात साकारते सुनंदा नाव आहे भूमिकेच जी मुलगी तिचं स्वप्नच असं आहे की तिला जर लाईफ पार्टनर म्हणून कोण हवा असेल तर तिला फौजी बांधवच हवा आहे आणि तिचं ते स्वप्न का आहे तर हे तुम्हाला चित्रपटात बघायला मिळणार आहे की तिचं ते स्वप्न का आहे म्हणजे नॉर्मली आता जर मुलींनी पुढे ऑप्शन ठेवले की तुला कुठला गाईफ पार्टनर पाहिजे एक ऑप्शन असं असतो की खूप वेल सेटल्ड खूप चांगल्या पगाराचा नोकरीचा असलेला आठ तास जॉब आहे एसीत त्याचा काम आहे आणि दुसरीकडे आपले शेतकरी बांधव हो, किंवा कृषी बांधव हो, की ज्यांची तशी काही आर्थिक स्थिरता आपल्याला दिसत नाही पण मला वाटतं की जी महामारी आपण शंभर वर्षातून एकदा एग येणारी जी महामारी अनुभवली ती म्हणजे लॉकडाऊनची तर या लॉकडाऊनच्या महामारीत फक्त दोन घटक चालू होते ते म्हणजे एक तर शेतकरी बांधव आणि दुसरे म्हणजे देशावर देशाच्या सीमेवर अखंड कार्यरत असणारे कौशल बांधव बाकी सर्व बिझनेस ठप्प झाले होते काय करायचं म्हणाल समजत नव्हतं आणि हे दोन खूप महत्वाचे घटक आहेत आपल्या देशासाठी आपल्या संपूर्ण जगासाठी असं म्हणे त्यामुळे हे फौजी बांधव आणि या शेतकरी बांधवांना स्वप्नासाठी मुली मिळत नाही पण हिचं स्वप्नच असं आहे या सुगंदाचं की तिला जर कोणी लाईफ पार्टनर म्हणून हवा असेल तर तो फौजी बांधवच हवा आहे मग त्याच्यानंतरची जी जबाबदारी आहे की बाबा कित्येकदा आई वडील विचार करतात जेव्हा एखाद्या फौजीचं स्थळ येतं की बाबा कधी गोळी लागून हा मुलगा आपले प्राण किंवा मृत्यू समोर येईल आणि कधी सगळं संपून जाईल होईल अशा हेतूने कित्येकदा फौजी बांधवांना नाकारलं जात पण आता या आपल्या चित्रपटात काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे म्हणजे सुनंदा ही अशी आहे की जी खूप स्ट्रॉंगली फॅमिलीला सपोर्ट करते स्वतः खूप स्ट्रॉंगली उभी राहते आणि ती तेवढीच पॉझिटिव्हली स्ट्रॉंगली एका फौजीला सुद्धा म्हणजे तिच्या नवऱ्याला सुद्धा खूप सपोर्ट करते कारण मी असं म्हणते की फौजी हे लाखात एक असतात पण त्यांची जी पत्नी असेल तर ती दहा लाखात एक असते त्यामुळे किती जबाबदारीची ही भूमिका आहे किती ता, किती ताकदीची ही भूमिका आहे हे तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळणार आहे खर तर मी अशा आधीची जी भूमिका साकारली महाराणी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तब्बल एकोणतीस वर्ष या राजस्क्रीनं ओरजे पाचशाच्या कैदेत चालवले आणि असाच अशाच धाटणीचा असलेला हा रोल खरं तर आहे की सुनंदा की जिला माहिती नाही आहे की तिचा जो फौजी आहे तर तो, तो कधी आ, या जगाचा निरोप घेईल पण तिला एक विश्वास आहे की आपला फौजी हा देशसेवेसाठी लढतोय आणि स्वतःच्या कुटुंबाचा स्वतःच्या सगळ्या सुखांचा त्याग करून तो फक्त आणि फक्त देशसेवेसाठी तिथे कार्यरत आहे अखंडपणे तो तिथे लढत आहे त्यामुळे किती महत्वाची भूमिका या चित्रपटात आहे आणि ती सरांनी ती डिझाईन केली ती माझ्यासाठी लिहिली तर या प्रोजेक्टला मी खूप अगदी झाले हजार ला, ला या चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं पण मी अगदी लास्ट केलेलं म्हणजे दोन हजार बावीसला ला या चित्रपटाला जॉईन झाले पण सरांचा खूप विश्वास होता की मी ती भूमिका खूप छान पद्धतीने साकारू शकते आणि खूप तगडे कलाकार आहेत आपल्या फिल्ममध्ये म्हणजे सौरभ दादा आहे संजय सर आहेत नागेश भोसले सर आहेत अरुण ननावडे सर आहेत अश्विनी कासार आहे दोन नॅशनल अवॉर्ड विनिंग ऍक्टर आहेत स्वतः डिरेक्टर प्रोड्युसर असून घनश्याम सरांचा खूप मेजर त्याच्यात रोल आहे त्यामुळे आर्टिस्ट फिल्म मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये या चित्रपटाला लाभलेले आहेत त्यामुळे हा चित्रपट नाही तर एक छान प्रॉडक्ट तयार झालाय मी असं म्हणे आणि तीस ऑगस्टला हे प्रॉडक्ट तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे खूप वेगवेगळ्या प्रत्येक प्रत्येकाचे रोल आहेत घनश्यामसनांचं कौतुक या ठिकाणी मला करावं असं वाटतं की एक स्पॉट बॉय पासून ते आता एक उत्तम डिरेक्टर एक उत्तम प्रोड्युसर असा त्यांचा प्रवास आहे आणि हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता कारण त्यांचे कष्ट या चित्रपटासाठी आम्ही बघितलेले आहेत म्हणजे मी आता काल परवाच एका इंटरव्ह्यू हो मध्ये सांगितलं की पाया चप्पल नव्हती त्यांच्या पूर्ण शूटिंग आम्ही करत असताना चित्रपटाचं किंवा एक सीन आम्ही करत होतो फलटनला बऱ्याचदा असं होतं की आपल्याला डे लाईट मध्ये शूट करायचे आणि जेव्हा संध्याकाळची वेळ येते तेव्हा डे लाईट तर संपून जातो आणि आपल्याला ती लाईट तर हवी असते तो सीन तर कम्प्लिट करायचं असतो मग काय करायचं तर सरांची इतकी धावपळ चालू होती आम्ही त्यावेळेस रनिंग ब्रेक केला म्हणजे जसा वेळ मिळेल पटकन जेवण करून घ्यायचं तर सर लिटरली हातात बाजरीची मकरी त्याच्यावर मिरचीचा ठेचा शेंगाण्याची चटणी असं हातात लिटरली घेऊन ते एक तुकडा तोडत ते तोरडात टाकत होते म्हणजे त्यांचं या फिल्म मागे असलेलं डेडिकेशन चिकाटी जिद्द ही खूप जास्त होती आणि त्यांचा तो इन्स्पिरेशन प्रवास आम्हाला आजपर्यंत घेऊन आला म्हणजे जसं की सौरभ दादाने उल्लेख केला की के अनेक चित्रपट मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले की ते बनतात पण ते प्रेक्षकांसमोर येत नाही प्रेक्षकांसमोर आले तर तितक्या ताकदीने त्या स्पर्धेमध्ये उतरत नाही पण सरांचं फार सा कौतुक आहे म्हणजे गणेश और कुठे सरांसारखे पी आर आपल्याला या चित्रपटाला लाभलेले आहे किंवा इतके छान प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे आम्ही रोज एका ठिकाणी पळतोय प्रमोशनसाठी रोज एका सिटीमध्ये आम्ही प्रमोशन करतोय त्यामुळे ही जी जिद्द आहे ही काही जी धडपड आहे तर ती फक्त यासाठीच आहे की खूप मनापासून बनवलेला हा चित्रपट आहे फौजी आणि तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा म्हणजे मी या ठिकाणी आवर्जून एक सीन सांगेन की जो आम्ही शूट करत होतो माझा शूटिंगचा पहिलाच दिवस होता आणि पहिला की ज्याच्यामध्ये कॅप्टन चैतन्य मराठे हा देशसेवेसाठी शहीद होतो आणि त्या कॅप्टन चैतन्य मराठेची अंतयात्रा निघते लिटरली मन हृदय हेलावून टाकणारा तो सीन होता ती अंतयात्रा निघते आणि किंवा तुम्ही सुद्धा सगळ्यांनी बघितलं असेल की मेन आर्टिस्ट सोडल्यानंतर बाकीचे जे सगळा जो क्राऊड असतो तो, तो जुनियर ऍक्टर्स असतो पण आपल्या चित्रपटामध्ये ना सगळे रिअलिस्टिक सरांनी दाखवलंय म्हणजे हो आपण कुठले ज्युनियर ऍक्टर्स तिथे बोलवले नव्हते तर जे रिटायर्ड पोलीस ऑफिसर्स होते रिटायर्ड आर्मी ऑफिसर्स होते किंवा ज्या वीर पत्नी आहेत माता भगिनी आहेत की ज्यांनी आपला मुलगा गमवलाय ज्यांनी आपला दौरा गमवलाय हो अशा खऱ्या खुऱ्या जाणीव असणाऱ्या मातार आम्हाला तिथे आमच्या लाभल्या तर ती अंत्ययात्रा जेव्हा निघते तेव्हा एक एक जण येऊन त्या अंत्ययात्रेचं दर्शन त्या देहाला नमस्कार करतात कारण तुम्ही बघितलं असेल जेव्हा एखादा एखादा जेव्हा फौजी शहीद होतो तेव्हा त्याची ते अंत्ययात्रा ही फार वेगळ्या पद्धतीनं काढली जाते देशाचा एक दे तो झेंडा असतो आणि लिटरली अंगावर काटा येणारा तो सीन होता माझी जेव्हा वेळ येते की मी त्या देहाच्या जवळ जाते तेव्हा ती दोन फक्त स्तब्ध बसते आणि त्याच्यानंतर पुरायला सुरुवात केली की तुम्ही तुम्ही आपल्या मुलाला प्रॉमिस केलं होतं की तुम्ही, ला, तुम्ही ला एक छोटी बंदूक घेऊन येणार याल म्हणून आणि तुम्ही प्रॉमिस केलं होतं की या दिवाळीला तुम्ही छान छान गिफ्ट घेऊन याल म्हणून सो so, आता करायचं का आता मी नवरा म्हणून कोणाकडे म्हणायचं किंवा आता आपल्या मुलांना वडील किंवा बाबा कोणाला म्हणायचं आणि हा सगळा अंबरनाथी फोडते आणि लिटरली सांगते तो त्याच्या तर त्या येऊन माझं सांत्वन करत होत्या कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यात ते सगळं अनुभवलं होतं त्यामुळे इतक्या ते रिअलिस्टिक लेवलला सरांनी शूटिंग केलं आणि सरांचं पण एक गोष्ट आवरून सांगावीशी वाटते की जेव्हा मी या चित्रपटाचं डबिंग करत होतो तेव्हा तो जो शेवटचा सीन तुम्हाला सांगितला तर तो मी सीन डब करत असताना सर स्वत रडत होते आणि दुसऱ्या अक्षरशः रडत होते त्यामुळे हा चित्रपट चित्रपट चित्रपटगृहात बघत असताना शेवटचे वीस मिनिट प्रेक्षक फक्त स्तब्ध बसून राहणार आहेत खिशातला रुमाल काढून ते डोळ्याला लावणार आहेत इतक्या ग्रँड लेव्हलचा आणि इतका कळकळीनं बनवलेला हा चित्रपट त्यामुळे आता आम्ही जर प्रामाणिकपणे कसे केलेले आहेत जबाबदारी सगळ्या पत्रकारांवर आहे की हा चित्रपट खूप छान पद्धतीने तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा पुण्यातले पत्रकार तर म्हणजे नो डाऊट भारीच काम करतात त्यामुळे आणि मी पुण्याची आहे दादच सुद्धा पुण्याचा <laughs> तर मग म्हणजे हे काय सांगितलं कारण काल आम्ही नाशिकला होतो तर खूप नाशिक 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 नाशिकाचं आम्ही ऐकत होतो तर आज पुण्यात आल्यानंतर असं खूप भारी वाटत आणि पत्रकार म्हणजे बघा मला तर काय असं वाटतं की जेव्हा एखादा चित्रपट एखादं नाटक हे पुण्यात जेव्हा जितकं चालतं ना तर असं म्हणतात किती संपूर्ण महाराष्ट्रात गाजतच गाजत त्यामुळे आता तुमच्या खांद्या खूप मोठी जबाबदारी आहे छान छान आणि मनापासून चित्रपटामध्ये लिहा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा आणि अशा वेगळ्या धाटणीचे चित्रपट खऱ्या अर्थानं पुढे यावेत तयार व्हावेत हा एक उद्देश आहे कारण मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप नाना तऱ्हेचे चित्रपट कायम बनत असतात म्हणजे एक ऐतिहासिक चित्रपट बनला तर त्या धाटणीचे चित्रपट सगळेच बनवतात एक सैराट सारखा चित्रपट बनला तर त्या धाटणीचे चित्रपट सगळेच बनवतात पण फक्त फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी साठी आपण जवान जय किसान म्हणतो आणि इतर दिवस आपण विसरून जातो तर हे फौजी बांधव हे खर तर ते आहेत म्हणून म्हणजे कालच्या प्रेस मीट मध्ये एक एका पत्रकारानं खूप छान क्वेश्चन विचारला यशांत सरांना की सर तुम्ही फौजीवरचा चित्रपट बनवला तर मग तुम्ही पंधरा ऑगस्टला नाही रिलीज केला कारण पंधरा ऑगस्ट इज द मोस्ट इम्पॉर्टंट डे पण बघा सगळ्या मोठ्या लोकांसोबत काम करणं ही कलाकारांची इच्छा असतेच असते पण असे सुद्धा समाजात लोक आहेत की जे आपली जमीन गहाण ठेवतात चित्रपट बनवण्यासाठी आपले फॅमिली मेंबर्स आपल्याशी बोलत नाहीत तरी पण माझा अट्टहास आहे की मला हा चित्रपट कंप्लीट करायचा आहे आणि घरांसारखे हे लोक जेव्हा उभे राहतात तेव्हा मला असं वाटतं आम्ही कलाकारांनी सुद्धा त्यांच्या सोबत उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून आमच्या सगळ्या कलाकारांचा हा एक आहे की आमच्याकडनं जेवढी मदत करता येईल जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही सरांना करणार आहोत आणि करत आहोत त्यामुळे नक्की नक्की हा चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा त्यांनी खूप आर्थिक सहाय्य आर्थिक कष्ट केलेले आहेत आणि त्याच्यानंतर हा चित्रपट उभा राहिलेला आहे त्यामुळे प्लीज प्लीज नक्की तुम्ही सुद्धा सगळ्यांनी तीस ऑगस्ट ला जाऊन थिएटर मध्ये फौजी हा चित्रपट सर्वप्रथम धन्यवाद तुम्ही सगळ्यांना इथे वेळात वेळेवर आहात आम्ही आज सकाळी नाशिकचं प्रमोशन संपूर्ण पुण्यात आलो सगळे सगळे रेडिओ चॅनल्स वगैरे करून येईपर्यंत थोडा वेळ गेला त्याबद्दल क्षमस्व तुम्ही आता ट्रेलर बघितला मला एकच सांगायचं की माझ्या थोडस भूमिकेबद्दल सांगतो मी या कॅप्टन चैतन्य मराठे या ऑफिसरची भूमिका करतोय मराठा लाईट इन्फंट्रीचा हा ऑफिसर मराठा लाईट इन्फंट्रीचा हा ऑफिसर आहे आणि त्याच्यावरती मिळलेली ही गोष्ट आहे हा चित्रपट दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाला होता त्याची सुरुवात झाली पहिले शेड्यूल झालं आणि त्यानंतर कोविडचा कालखंड आला आणि चित्रपट बंद पडला होता त्यानंतर मला असं वाटलं आम्हाला की आता कदाचित पुन्हा हे होईल कारण अनेक मराठी चित्रपट आपण बघतो की जे सुरू होतात पण नंतर बोलतो पण नाही ना हा माणूस पुन्हा उभा राहिला तरी परत सगळे पैसे गोळा केले परत सर्व साथीदार गोळा केले आणि पुन्हा चित्रपट कम्प्लीट करायचा घाड आता आणि मला सगळ्यात सांगायचा आनंद वाटतो की त्यांनी प्रदर्शनापर्यंत हा चित्रपट आता ते घेऊन आलेले आहेत आणि आता यानंतर खरंच गरज आहे म्हणजे प्रेक्षकांनी त्याला उचलून काढण्याची सर्वात महत्वाचं म्हणजे हा चित्रपट करण्यावरचा एक आमचा सर्वांचा हेतू मी असेल प्राजक्ता असेल संजय दादा असेल त्यानंतर नागेश दादा असेल हे सगळ्या जणांचा आमचा मेन पर्पज डेफिनेटली हा होता की शेतकऱ्याचा मुलगा ज्यांनी एका स्पॉटच्या लेवल पासून सुरुवात केली आणि आता तो हे करू पाहतोय तर अशी शहरांबाहेरची लोकही अनेक टॅलेंटेड लोक या क्षेत्रात येऊ पाहतात काहीतरी करू पाहतात त्यांना एस्टॅब्लिश होण्यासाठी जर आपल्याकडून काही थोडीशी मदत करता आली आपण त्यांच्या सपोर्टला उभं राहिलो नाही तर कदाचित अशा लोकांना तो प्लॅटफॉर्म घेऊ शकणार नाही ती संधी होऊ शकणार नाही आणि त्यांनी ही स्वतःसाठी निर्माण केलेली संधी कुठेतरी त्यांना पुढच्या अवेन्यूज ओपन करण्यासाठी जर काही मदत करू शकणार असेल तर त्याचा एक भाग होणं त्याच्यासाठी त्यांना सपोर्ट करणं हे आम्हाला सर्वांना फार महत्वाचं वाटतं आणि त्यामुळे अखेर चार साडे चार वर्षांनंतर हा चित्रपट आपण प्रेक्षकांच्या भेटीला येतोय एका सैनिकाची गोष्ट अत्यंत इन्स्पिरेशनल स्टोरी आहे की आता आपण जनरली बोलतो की शहरांमधन सैन्यात भरती होणाऱ्या लोकांचं प्रमाण अतिशय कमी आहे सातारा होतात सैन्यात जॉईन होणाऱ्या लोकांचं प्रमाण खूप जास्त आहे घर की एक माणूस पण सैन्यात असतो पण शहरात हे प्रमाण कमी आहे कारण शहरात कुठेतरी ते मोटिव्हेशनच कमी पडतं कदाचित कारण सैन्यात भरती होणं म्हणजे अनिश्चितता रिस्क या सगळ्या फॅक्टर्स जर लक्षात घेतल्या तर मुलं मला वाटतं हा चॉईस सहज चूज करतात कंपनी तरी विचार करू शकतात पण सैन्यात शहरातून जॉईन होणाऱ्या मुलांचं प्रमाण खूप कमी आहे गावांमध्ये काही ठिकाणी ते आहे चांगलं त्यामुळे मला ही स्टोरी खूप महत्वाची याच्यासाठी वाटते कारण तशाच काही तरुणांची याच्यात गोष्ट आहे की जे सैन्यात जाण्यासाठी त्यांचा विचार चाललाय पण कुठेतरी ते डायव्हर्टही होतात त्याचा एका मुलाचा भाऊ आहे आणि तो येऊन त्यांना इन्स्पायर करतो आणि इव्हेंच्युअली ती सैन्यात जॉईन होतात त्याच्यासाठी प्रयत्न करू लागतात सो so, एक इन्स्पिरेशनल जर्नी आहे एका कणखर सैनिका बरोबरच त्याची कणखर फॅमिली जर त्याच्या मागे उभी नसेल तर तो तिथे बॉर्डरवर जाऊन काही करू शकत नाही त्याचं मन लागणार नाही तो देशाची सेवा करू शकणार नाही त्यामुळे जितका सैनिक महत्वाचा आहे तितकंच त्याचं कुटुंबही तितकंच तितकच महत्वाचं आहे हेही पटवून देणारा हा सिनेमा आहे आणि हा जास्त एक अतिशय स्तुत्य असा प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आता त्यांच्या प्रदर्शनाची वाट होतोय आणि तुमच्या माध्यमातून हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल मी करतो की मी एक निर्माता लेखक गीतकार दिग्दर्शक आहे तसं पाहायला गेलं तर हा चित्रपट बनवणं माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं कारण मी एक स्पॉटफाय ते इथपर्यंत हा माझा प्रवास त्याचसोबत एका शेतकरी कुटुंबात मी सगळे खेडे गावात जन्मलेलो आहे सातारा जिल्हा जो शिरवीरांचा म्हणून ओळखला जातो त्या जिल्ह्यातून येतो त्याच्यामुळे मला असं वाटलेलं की जे मी लहानपणापासून बघत आलो किंवा माझेही स्वप्न होते की मला फोजी व्हायचं हो किंवा माझे आम्ही बंधू बांधव असं सातारा जिल्ह्यात किंवा सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये असं एकाच गाव नसेल की ज्या गावामध्ये माझ्या भाऊजी नसेल त्याच्यामुळे मला असं वाटलं की जो माझा भोजी बांधव कुठल्या प्रकारे तयारी करतो तो भरती कसा होतो तेव्हा आनंद भरती झाल्यानंतर तो जेव्हा सीमेवरती ट्रेनिंग करून सीमेवरती आपल्या रक्षणासाठी जातो त्याला माहित नसतं की कुठले गोळे आपल्याला सीमेंट आहे किंवा कुठल्या गोळ्यामध्ये आपण नाव लिहिलेलं आहे तो स्वतःच्या सुखाचा त्याग करतो आणि आपल्या सर्वांच्यासाठी ऊन वारा पाऊस अहोरात्र आपल्या देशासाठी सीमेवरती लढत असतो आणि त्याच वेळेची सेवा देत असताना एक दुर्भाग्य असं कधीतरी घटना घडते आणि तो माझा फौजी बांधव शेद होतो त्यानंतर ती मिरवणूक आणली जाते ते बघ त्यांचं ते घरच्यांचं दुःख किंवा फक्त असं मला वाटतं क्वचित होत की एखादा फौजी बांधव जेव्हा शेद होतो तेव्हा फक्त घरच नाहीये अखा तालुका अखा जिल्हा अख्खा महाराष्ट्र हलतो किंवा देशला त्याचं कुठेतरी दुःख होत मग त्याच्यानंतर त्या फौजी बांधवाच्या घरच्यांची अवस्था काय होते किंवा त्या घरच्या फक्त फौजी बांधवच आपल्यासाठी त्याग देतो का तर त्याची आई असेल भाऊ असेल बहीण असेल वडील असतील किती मोठा ते आपल्या आपल्यासाठी देतात आज जर आपण बघायला गेलो तर फक्त आणि फक्त एसी किंवा सुरक्षितच्या दृष्टीने डॉक्टर इंजिनियर आणि मुलींची स्वप्न आहेत की त्यांना कसा नवर आहे पण माझ्या शेतकऱ्याकडे माझ्या अन्नदात्याकडं किंवा माझ्या फौजी बांधवाकडे ते माता मोडले त्यांचा का विचार करत नाही की का फौजीची बायको व्हायला खरंच भाग्य लागतं कारण तेवढं काहीच पाहिजे कारण एवढा मोठा त्याग आज देऊन भारत माता आपण नावानं म्हणतो पण मला असं वाटतं की खरी भारत माता तर माझी ती आहे जी आपल्या फौजचा गोळा देते सेवेसाठी ती भारत माझी भारत माता तर ती आहे की जी एका फौजीसोबत लग्न करायचं स्वप्न बघते किंवा फौजीसोबत लग्न करते त्या भारत मातेचा सलाम त्या भारत मातेला आपण दिलेलं ते कृतज्ञता असेल त्याच्या आईचा त्याग असेल त्या वडिलांचा त्याग असेल तो कुठं तरी त्यांचं ते महत्व असेल फक्त पंधरा ऑगस्टला आणि सर्व जानेवारीला आपल्याला फौजी बांधवांचं आतूर होते किंवा आपली जागृत होते मला वाटते की आपण नावापुरतं किंवा तेवढ्यापुरतं देश वापरत आहे का मग माझा फौजी बांधव दिवस करतो तर त्याच्याबद्दल आपलं कर्तव्य काय आहे झेंडा बंदनाच्या पंधरा गोष्टी दिवशी आपण झेंडा बंद कोणाच्या करतो तो माझा फौजी बांधव त्या ज्या हस्ते करतो त्याचं आपल्या देशाबद्दल किती कर्तव्य की त्याने ते आपल्या केले तर ते माझं मला असं वाटतं ते फौजी बांधवांना तो मान तो सन्मान तो माझ्या देवी वीर मातेला मिळावा वीर पत्नीला वीर वडिलांना मिळावा असं मला माझं मत आहे त्यांचं महत्व लोकांना कळावं त्यांचं म्हणजे त्याग लोकांना कळावा म्हणून मी केलेला प्रयत्न आहे फक्त भौजी बांधव माझा फक्त भौजी बांधवच नाही तर आणि आपण बघायला गेलो तर फौजी बांधव आहेत कोण ते आहेत माझ्या शेतकऱ्याची मुलं जवळजवळ नव्वद टक्के मुलं हे माझ्या शेतकऱ्याचे त्या जातीचे आहेत मग त्या अन्न जात्याबद्दल आपण किती रिस्पेक्ट करतो तो अन्नदाता जाता आपल्या एखादा छोटीशी मेथीची भाजी जर घेतली आपण पेटी घेतली तर ती पेंडी काम त्याचा किती मोठा त्याग आहे ते पावसामध्ये त्याची मिळते रात्री नव्हते आणि ती कशी मेथीची तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तो मेथीची पेटी तो, तो, तो तुमच्यापर्यंत घेऊन येतो तेव्हा तुम्ही मॉलमध्ये किंवा कुठं गेल्यावरती हजारो लाखो रुपये न विचार करता खर्च करता क्रेडिट कार्ड हे सगळं वापरता पण माझी माता मौली असेल किंवा स्वतः बाजारात गेल्यावरती त्या मेथीच्या दहा रुपयाच्या पिंढीमध्ये तुम्ही किंमत सांगितली तर तुम्ही ते पाच रुपये तीन रुपये चार रुपयामध्ये त्या माझ्या अन्न कधी कशी चेष्टा करता ही चेष्टा मागावी लागेल तुमची खरंच गोर नाही का होते पैसे देण्याची तर मी सगळ्यांना आव्हान करेल जर खरंच तुमची गोर नसेल तर त्या माझ्या अन्न तर त्या माझ्या शेतकऱ्याला तुम्ही फुकट मागा तो माझा अन शेतकरी काही क्षणाचा न करता ती पेंडी तुम्हाला सहज फुकटेल किंवा तुम्हाला तो म्हणे तुमची जर करत परिस्थिती नसेल आणि तुम्ही माझ्या आनंदाच्या दारात गेला शेतकऱ्याच्या दारात गेला आणि तुम्हाला तुम्ही म्हणा मला भूक लागली तर तुम्हाला त्याच्या दारातून कधीच उपाशी पाठवणार नाही असे या माझ्या शेतकरी बांधवाचं जय जवान आणि जय किसान फक्त नावालाच म्हणायचं का म्हणून मी हा माझ्या शेतकरी बांधवाचं आणि फौजे बांधवाचं ह्या चित्रपटाद्वारे एक टेबिल प्रयत्न केलेला आहे आणि याला कोणी म्हणजे खूप आनंद सांगावं वाटतं याला कधी मला खेळ वाटतो थोडासा त्याला मला कधी कोणी प्रोफेशनल कमर्शियली फायनान्स भेटला नाही म्हणून तुम्ही जर पाठीमागचे चार पाच वर्ष बघितले तर कसा चित्रपट केलाय काय काय माझ्या आयुष्यामध्ये घडले सर्च केल्यावर सांगणार नाही त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचा आपण आलात नेहमी आमदार प्रार्थना केले उदाहरण छोट सांगेल की जेव्हा मी माझं भाग्य मोठे की आपण बघितलं प्रमुमध्ये की आज आणि धराणीसाठी व्यक्ती मधून मला भेटलं खरं तर हे मी पैसे वगैरे देऊन हे मलाच नाहीये त्यांना त्या ते बद्दल काहीतरी वाटलं माझ्याबद्दल काहीतरी वाटलं एक गणेश भाऊ आपल्याला मीडिया वनचे त्यांना सर सांगेल की सा की मी हा उभार राहणार कसं राहिलो त्यांनी जो सिनेमा बघितल्यानंतर किंवा माझ्या बघितल्यानंतर गेल्यानंतर ते सर म्हणले की बडे लोक गेले तो सब काम करत आहे हे साधेच बनले म्हणजे सगळ्या सगळ्यांना मोठ्यासाठी खूप काम करतो साधा कुठंतरी असं मला वाटतं की ह्या छोट्याशा मुलासाठी गणित भाऊ आपण थाकत जाव्यात आणि मग म्हणून हा फौज आपल्या सगळ्यांच्या समोर उभा राहतोय तर मला असं वाटतं मी तुमच्या सगळ्यांच्या वगैरे नाहीये काही करून केला हा सिनेमा ते मला माहिती आहे मला या सिनेमातून म्हणतो शिक्षणातून परत उभा राहिलो ते मला काही फरक पडत नाही मला एकच वाटतं की ह्याच्या सिनेमातून काही येईल ते माझ्या माझ्या तुमच्या माध्यमातून माझ्या आणा आत्महत्या केलेल्या सिल्करी बांधवांना त्यांच्या कुटुंबांना आणि शहीद झालेल्या माझ्या फौजी माता गिणं हे आवाहन करतो जेव्हा तुम्हाला कधी या बाबाजी तुम्हाला गरज वाटेल तर हा माझा थोडं चित्रपट आहे किंवा त्यातनं जे काही मागे आयुष्य ते मी त्यांच्यासाठी आनंदाने समर्पित करेल आणि पुण्यात पुन्हा शून्यात विषण्याचा प्रयत्न करेल एवढंच बोलल आणि आपल्या सगळ्यांची मागतो उशीर झाल्याबद्दल धन्यवाद